नमस्कार, नर्मदे हर. गेली 35 वर्ष अविरतपणे नर्मदा परिक्रमावासींची सेवा करणारे शूलपाणीच्या झाडीतले भिल्ल सम्राट महात्मा श्री फोदला गारद्या पावरा यांनी नुकताच सोमावती अमावस्येच्या आधीच्या प्रदोषाचा मुहूर्त साधत दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी या जगाचा निरोप घेतला आणि पंचत्वामध्ये ते विलीन झाले. जाण्यापूर्वी 2 दिवस आधी त्यांना साक्षात महादेवाचं दर्शन झालं होतं. जाण्यापूर्वी सलग 2 महिने त्यांच्या सेवेमध्ये राहण्याचं सद्भाग्य मला प्राप्त झालं. 2 दिवस आधी रात्री त्यांनी अचानक मला उठवून सांगितलं की दारामध्ये जटाधारी, हातात त्रिशूळ घेतलेला एक मनुष्य येतोय आणि मला म्हणतोय की चल, मी तुला मुक्ती देण्यासाठी आलेलो आहे. आणि त्यानंतर मामांनी आपला देह ठेवला.